रामकृष्ण हरी. अजा एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अजा एकादशी म्हणजे हरिश्चंद्र राजांनी हे व्रत केलं होतं. हरिश्चंद्र तारा राणी वाहे डोंब्या घरी पाणी, वाहे डोंब्या घरी पाणी, आले देवाजीच्या मना, तेथे कोणाच चालेना, तेथे कोणाच चालेना. देवाच्या मनात आला तर कुणाचं चालत नाही. हरिश्चंद्र राजा होता, त्याने सर्व स्वाहा करून दिलं होतं आणि डोंब्या घरी पाणी वाहत होतं. डोंबा म्हणजे जो प्रेत जाळतो त्याला डोंबा म्हटलं गेलं आहे. तेव्हा गौतम ऋषींनी त्यांना सांगितलं की तुम्ही अजा एकादशीचं व्रत करा, रात्री जागरण करा आणि जागरणमध्ये सदैव नामचिंतन करा. मग नामचिंतन काय सांगितलं आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सांगितला आहे. हा जप करायचा. त्यामुळे हरिश्चंद्र राजाला विठ्ठल प्रसन्न झाला, भगवंत प्रसन्न झाला, श्रीकृष्ण प्रसन्न झाला आणि त्यांना गेलेलं राज्य सर्व परत मिळालं. अशी अजा एकादशीची कथा एकदम तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगितली. म्हणजे एकादशीचं व्रत का करायचं तेवढ्यासाठी सांगितलं. गेलेलं वैभव सर्व परत मिळतं. परत म्हणजे प्रत्येक एकादशी करायला पाहिजे. इतर उपवास तुम्ही करा, मी असं नाही म्हणत, पण एकादशी करा. एकादशीचं पर्व म्हणजे पूर्व फळ जे मिळतं ते म्हणजे म्हणतात ना अमृत संजीवनी एकादशी, तर करा आणि अजा एकादशीला नामस्मरण करा, रात्री जागरण करा. म्हणून मंत्र तुम्हाला सांगितलं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मग मनाभर सगळ्यांनी रामकृष्ण हरी.